नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी येण्याची सगळीजणं वाट बघत असतात. त्याच वेळेला आता ईश्वरी छान अशी तयार होऊन खाली येत असते आणि सगळेजण तिच्याकडे बघत असतात. तेव्हा मग अर्णव म्हणतो की here she is Missus Ishwari Arnav Rajeshirke. आता तिला येताना पाहताना सगळेजण अगदी चक्क होऊन तिच्याकडे बघतच राहतात. तेव्हा मग राजेश आणि वल्लरी विचार करतात की अरे ही ड्रेस घालून कशी काय आली. तेव्हा मग मामी विचार करते की मी तर वेगळी साडी त्यात फोटो ठेवले होते, मग हे हा नवीन ड्रेस कुठून आला हिच्याकडे. त्यावेळेला मग तिला आठवतं की दुसऱ्याच रंगाची पिवळ्या कलरची साडी होती, मग ही साडी नवीन कुठून आली. मामीच्या डोक्यात आता विचार यायला लागतो. त्याच वेळेला मग आता अर्णव म्हणायला लागतो की मिस इंदोर प्लीज कम. आता ती येत असताना मामीला धक्काच बसतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, ही नवीन साडी आणि हा नवीन ड्रेस आला तरी कुठून. त्याच वेळेला ती खाली येत असताना तिथून राकेश विचार करू लागतो की असं कसं घडलं. आता ईश्वरी खाली येत असते आणि ती खाली येत असताना सगळे तिच्याकडे अगदी आनंदाने बघत असतात. अंजली मात्र अगदी खुश होऊन तिच्याकडे बघत राहिलेली असते. आता अर्णव ईश्वरीला हात पुढे करतो आणि तिला पुढे येण्यासाठी मदत करतो. मिस इंदोर प्लीज कम असा तिला तो हात देतो आणि तिला खाली यायला सांगतो. ईश्वरी आता त्याच्याकडे बघतच राहिलेली असते की अर्णव इतका आनंदाने मला हात देत आहे आणि मला खाली घ्यायला येत आहे. ईश्वरी आता त्याला हातात हात देते आणि ती पण खाली येते. तेव्हा मग मा हे सगळं बघून अंजली म्हणते की oh my my oh my god, Ishwari तू खरंच खूप छान दिसते. आता ईश्वरी खाली आल्याबरोबर सगळे तिचं असं कौतुक करत असतात आणि अर्णव पण ईश्वरीला बघून खूपच आता खुश झालेला असतो. तेव्हा मग अर्णव तिच्याकडे बघतच म्हणतो की Miss Indore really very you are looking very cute असं म्हणून आता तो तिलाही खाली घेतो. हे सगळं होत असताना आता राकेशचा मात्र जळफळाट होत असतो. तो विचार करतो की हे नक्की काय झालं असेल, म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये दुसरा कॉस्ट्यूम कसा काय तयार झाला असेल, कारण त्या कॉस्ट्यूमची तर मी वाट लावली होती. तर ईश्वरी खाली आल्याबरोबर अर्णवला बघतच अंजली म्हणते की अर्णव खूप मस्त. तेव्हा मग आता अर्णव विचारतो की ताई कसा वाटला हा ड्रेस. तेव्हा ईश्वरीला बघतच मामा म्हणतो की खूप खूप सुंदर, अप्रतिम भाचा, अगदी मस्त ड्रेस डिझाईन केलायस हा आमच्या ईश्वरीसाठी, खूपच खुलून दिसतोय तिच्यावर, खूप सुंदर दिसते. त्यावेळेला मग आता या सगळ्यात राकेश विचार करतो की काहीतरी गडबड नक्की आहे, म्हणजे आम्ही तो ड्रेस गायब केला, त्यानंतर तो जाळला, मग एवढ्या कमी वेळात या चिंटुकल्याकडे हा ड्रेस आला तरी कसा? तेव्हा आता अंजली विचारते की काय गं ईश्वरी? ईश्वरी म्हणते की ताई कशी दिसते मी? तेव्हा मग आकाश म्हणतो की अरे सवालच नाहीये, आमच्या वहिनी साहेब एक नंबर दिसतायत, खूप सुंदर दिसतायत आमच्या वहिनी साहेब. दादा एक नंबर, आज तू पण एकदम खाली दिसतोयस. असं म्हटल्यावर आता सगळेजण हसायला लागतात. अंजली म्हणते की खरंच तुमच्या दोघांची ना आता दृष्ट काढली पाहिजे, इतके छान दिसताय हा तुम्ही दोघं. तेव्हा आकाश म्हणायला लागतो की खरंच म्हणजे दोघंही इतके छान दिसतायत, पण नक्की सरप्राईज आहे तरी कुठे काहीच माहीत नाहीये. म्हणजे एकमेकांना आता सरप्राईज देण्याचा दिवस आहे, तर नेमकं आता कुठे चालले ते तरी आम्हाला सांगा. असं म्हटल्यावर आता दोघंही काहीच बोलत नाहीत. त्याचबरोबर राकेश विचार करतो की आता हे दोघंजणही एकमेकांना सरप्राईज द्यायला पुन्हा बाहेर जाणार, काहीतरी केलं पाहिजे असा विचार त्याच्या डोक्यात येत असतो. त्यावेळेला मग तिथे ईश्वरी म्हणते की एक मिनिट हा, मला ना जरा नमुताईचा कॉल येत आहे. तेव्हा आता लगेचच सगळे हसायला लागतात आणि म्हणतात की हो हो, म्हणजे कुठे जायचंय ते सांगू नका, हरकत नाही, तुम्ही दोघं जा, एन्जॉय करा, असं सगळेजण म्हणत असतात. त्यावेळेला मग ईश्वरी म्हणते की एकच मिनिट, मी जरा बाजूला जाऊन येते, अर्णव सर. सगळे अर्णवच्या बरोबर असतात. ईश्वरी बाहेर येते आणि विचारते की नमुताई बोल, अगं मला सगळं अरेंजमेंट झालंय ना हॉटेलचं, काही प्रॉब्लेम तर नाही ना? म्हणजे मला तर असं वाटतं की नक्की काहीतरी गडबड झाली नाहीये ना? इथून पुढे मी फोनवर कॉन्टॅक्ट करू शकणार नाही, कारण सरांना घेऊन मी बाहेर पडत आहे. तेव्हा नमू म्हणते की इशू अगं एकदा ऐकून घे मी काय बोलते. म्हणजे मला आईचा कॉल आला होता, आई हॉस्पिटलमध्ये आहे, पण मला आईने सांगितलं की तिला काहीतरी विचित्र वाटतंय, त्यामुळे कोणीही घराबाहेर पडू नका. म्हणजे मी पण आता क्लाउड किचनवरून घरी आले तेव्हा मला आई बोलली की कुठेही बाहेर पडू नको, तिला जरा विचित्र वाटत आहे, म्हणजे ना तिला असे वेगळे काहीतरी संकेत मिळतात की काहीतरी चुकीचं घडणार म्हणून. तेव्हा मग लगेचच नम्रता म्हणायला लागते की बरं ठीक आहे. तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की अगं असं काही नसेल, आणि ताई तुला माहिती ना आज माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट दिवस आहे, मला आज सरांना महत्त्वाचं सांगायचंय, त्यामुळे मला अशी गडबड करून चालणार नाही, मला सरांना सांगावंच लागेल माझ्या मनातलं जे काही आहे ते. आणि आईचं म्हणशील ना तर आईने मला आज वाढदिवसाच्या दिवशी पाहिलं नाहीये ना, म्हणून तिच्या मनामध्ये जरा भीती असेल किंवा तिला जरा काहीतरी विचित्र वाटत असेल. हरकत नाही, मी आईला कॉल करते आणि तिच्याशी बोलून घेते, म्हणजे कसं आहे ना तिला पण बरं वाटेल, किंवा मी तिला माझा फोटो तरी पाठवते म्हणजे तेवढंच तिला बरं वाटेल. तेव्हा मग नमू म्हणते की ठीक आहे इशू, पण काळजी घे, म्हणजे आई जे काही बोलली त्यावर विचार कर. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो चालेल.
तर इथे आता अर्णव म्हणत असतो की मला पण रिअली माहीत नाहीये की ईश्वरी मला काय सरप्राईज देणार आहे ते. आणि तेवढ्यातच ईश्वरी ही विचार करत असते. नमूचा कॉल झाल्यानंतर अर्णव तिच्याकडे बघतो आणि विचारतो, मिस इंदोर काय झालं, म्हणजे तू इशी अशी गप्प का बरं बसली? तेव्हा अर्णव त्यांच्याकडे बघतच राहतो आणि राकेशचंही लक्ष असतं. ईश्वरी आता म्हणते की नाही, ॲक्च्युली त्याचं काय झालं की आई आज हॉस्पिटलमध्ये आहे ना बाबांसोबत, म्हणून तिला आपल्याला भेटता आलं नाही, त्यामुळे तिला जरा वाईट वाटतं. आपण एक काम करूया का अर्णव सर, आपण एक सेल्फी काढून आईला पाठवूया का, म्हणजे ना आईला तेवढंच बरं वाटेल, तेवढं तीही खुश होऊन जाईल. तेव्हा मग आता लगेचच तो म्हणतो की बरं sure, why not Miss Indore, ये आपण सेल्फी क्लिक करूया. तेव्हा मग लगेचच तो म्हणतो की डोंट वरी, आपण एक फोटो काढूया आणि मग आईला पाठवूया. आता दोघंजणही त्यांचा एक सेल्फी क्लिक करत असतात आणि ते दोघं फोटो काढत असताना राकेश मात्र रागाने त्यांच्याकडे आता बघत असतो. त्यावेळेला मग तो म्हणतो की ओके चला मिस इंदोर, आपण निघूया का आता? तेव्हा मग मामा म्हणतो की बरं आता निघा, लवकर निघा आणि हो लवकर परत येण्याची घाई करू नका, स्वतःबरोबर एकदम चांगला वेळ घालवा, दोघंही एकमेकांबरोबर खूप मस्त वेळ घालवा, एन्जॉय करा आणि मग सावकाश या. तेव्हा मामा हा त्यांना बाय करतो, दोघंही बाहेर पडतात. ईश्वरी म्हणते की अर्णव सर चला. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर मला सांगशील म्हणजे कुठे जायचंय, कसं आहे ना तसं मला ड्राईव्ह करायला, बरोबर ना, नाहीतर मला समजेल कसं. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की सर अहो कशाला काळजी करताय, म्हणजे मी सांगते ना तुम्हाला काय करायचंय, तुम्ही गाडी सुरू तर करा, कुठला रूट आहे कसं आहे ते सगळं मी तुम्हाला सांगेन, डोंट वरी. तेव्हा मग अर्णव आता म्हणतो की okay as you wish birthday girl, असं म्हणून आता तो तिथे गाडीत बसतो. राकेश त्यांच्यावर लक्षच ठेवून असतो. आता राकेश म्हणतो की हे दोघं एकमेकांना सरप्राईज द्यायला निघाले आणि मग तो बाहेर आल्यावर त्याच्या माणसांना कॉल करून सांगतो की तुम्हाला गाडीचा नंबर पाठवलाय मी, लक्षात द्या आणि नीट बघा. आणि हो एक गोष्ट, आता ते दोघं जणही जस्ट बाहेर पडले आणि क-, काय करायचंय तर आता येणाऱ्या चौकामधूनच त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल, समजलं? येत्या चौकामधूनच त्यांना तुम्हाला पाठलाग करायचा आहे. जर पुढे ते निघून गेले तर मात्र मलाही माहीत नाही हा ते कोणत्या रूटला जातील, त्यामुळे आता येणाऱ्या चौकापासूनच त्यांच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात करा की ते कुठे जात आहेत, त्यांचं काय रूट आहे ते मलाही माहीत नाही. त्यावेळेला मग आता इथे मनातच राकेश विचार करतो की जा ईश्वरी अर्णव दोघंजणही एकदम मस्त जा, बघा आता तुमच्या पुढ्यात काय वाढून ठेवलंय ते. चिंटुकल्या तुला ईश्वरीला सरप्राईज द्यायचंय ना तुझ्या, बघ आता तुलाच एक मोठं सरप्राईज मिळणार आहे, तू जिवंतच राहणार नाही आणि मग पुढे काय होणार ते बघ. फक्त एवढीच प्रार्थना आहे देवाकडे की माझ्या इंदोरी जिलेबीला जराही खरचटलं नाही पाहिजे, ती अशीच्या अशी माझ्या मिठीत आली पाहिजे. हा चिंटुकल्याचं जे काही व्हायचे ना ते होऊ दे, पण माझ्या मिस इंदोर म्हणजेच माझ्या ईश्वरीचे नाही, ती अशीच माझ्या मिठीत आलीच पाहिजे.
तर इथे आता तो खूप खुश असतो, पण लावण्य आणि वल्लरीत भांडणं लागतात. मग वल्लरी ओरडून म्हणते की अगं लावण्य, तुला हे सगळं करण्याला कोणी सांगितलं होतं? काय गरज होती हे सगळं करण्याची? अगं मी तुला सांगितलं होतं का नसता आगाऊपणा करायला? म्हणजे मी जे करायचंय ते तुम्ही उलटंच करून टाकलं. तेव्हा लावण्य म्हणते की ओ मामी, एकतर ना तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्समध्ये घेऊन काहीच प्लॅनिंग सांगितलं नव्हतं, तुम्ही तुमचं तुमचं काहीतरी करत होता, मग मला कसं समजेल की नेमकं काय करायचं आहे ते? त्यावेळेला आता वल्लरी म्हणते की हो, पण तुला नसता आगाऊपणा करायला सांगितला तरी कुणी होता? मी माझं काहीतरी केलं होतं असं सांगितलेलं ना मी तुम्हाला, मग तुम्हाला प्लॅन करण्याची काय गरज होती सांगा मला. तेव्हा हा प्लॅन फिसकटला, समजलं? काहीच झालं नाही, हाताला फक्त माती लागली असं मामी म्हणते. तेव्हा मग लावण्य म्हणते की हो, आम्ही ना काहीतरी प्लॅनिंग तरी केलं होतं प्रॉपर, मी आणि जिजूंनी मिळून, पण तुम्ही काय केलं होतं? तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही फक्त आम्हाला सांगितलंच नाही काय करणार, तर ते कळणार तरी कसं होतं ना? तेव्हा मग सांगा आता तुम्ही काय प्लॅनिंग करणार होतात ते आता मला सांगा. तेव्हा वल्लरी म्हणते की जाऊ दे, आता ते फसलं ना, मग सांगून काहीच फायदा नाही. अगं लावण्य, मी म्हणते तसं प्लॅनिंग झालं असतं ना तर आनंदाने नाचली असतीस तू, नाचली असतीस. मग लावण्य म्हणते मग सांगा ना काय आहे ते, मला तुम्ही सांगायलाही तयार नाहीये. तेव्हा मग वल्लरी म्हणते की राहू दे, आता मी काही सांगणार नाहीये. आणि कसं आहे ना, किती काही झालं तरी आता तुम्ही दोघं फसलायत, माती खाल्ली हे कळलंय ना, चल आता ना मला तुझ्याशी पुढे बोलण्याची इच्छा नाही, त्यामुळे जाऊ दे, आता फोन ठेवून दे, पुढे आता काहीच बोलायचं नाहीये मला, असं म्हणून ती फोन ठेवते. आणि लावण्य पण तिच्यावर चिडलेली असते. दोघेही फोन कट करतात आणि लावण्य म्हणते की मूर्ख मामी, माझं डोकं फिरवून टाकलं. वल्लरी मनात म्हणते की जर आता आजचा हा प्लॅन एक्झिक्यूट झाला असता ना, यांनी माती खाली नसती तर आता आम्ही तिघंजणही बसून मस्तपैकी पार्टी करत असलो असतो, पण आता ते ईश्वरी अर्णव पार्टी करणार. दोघंही आता गाडीने निघालेले असतात. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, इथून पुढे कुठलं रूट आहे? ईश्वरी म्हणते की अर्णव सर, इथून पुढे डाव्या बाजूला घ्या तुम्ही. आणि मग अर्णव जसं सांग ईश्वरी सांगते तसं निघत असतो. आता अर्णव हसायला लागतो. ईश्वरी म्हणते की काय झालं सर? तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मला ना हे सगळं अगदी वेगळंच वाटतंय. म्हणजे एक इंदोरची मुलगी मुंबईच्या मुलाला रस्ता सांगणार आहे ते पाहून मला खरंच खूप अगदी वेगळंच वाटतंय. तेव्हा अर्णव आता गालातल्या गालात हसायला लागतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर ठीक आहे, हरकत नाही, निघा, मी सांगते तसं चला. तेव्हा आता गालातच ती हसत असते. अर्णव म्हणतो की पण मिस इंदोर, सरप्राईज तरी काय आहे मला माहीतच नाहीये. तेव्हा ईश्वरी म्हणते की चला ना अर्णव सर, सरप्राईज आहे ते तुम्हाला मी आता कसं काय सांगणार, तुम्ही चला मग तुम्हाला दिसेल. आता ईश्वरी एका ठिकाणी गाडी आणायला सांगते आणि जी जागा असते तिथपर्यंत ते पोचत आलेले असतात. ईश्वरी ही तेवढ्यातच म्हणते की थांबवा गाडी सर. आता अर्णव गाडी थांबवतो. त्याच वेळेला बरोबर समोर काही गुंड उभी असतात. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर, नक्की काय आहे, हे आहे का तुझं सरप्राईज? तेव्हा आता लगेचच ईश्वरी म्हणते की सर काही काय बोलताय तुम्ही, हे कसं माझं सरप्राईज असेल? तेव्हा मग तो म्हणतो की मग नक्की हे काय? ईश्वरी म्हणते की मलाही माहिती नाही आहे सर हे सगळं, तुम्ही पागल झालायत का? तेव्हा आता ते गुंड जे असतात ते ईश्वरीला म्हणजेच अर्णवला गाडीच्या बाहेर पड असं खुणावत असतात. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की सर अजिबातच बाहेर जाण्याची गरज नाही आहे तुम्हाला, अहो ते माते फिरू गुंड आहे, तुम्हाला बाहेर जायचं जायला नाही पाहिजे सर, प्लीज नका फिरू. तेव्हा मग अर्णव हा ऐकत नसतो, तो म्हणतो नाही मिस इंदोर मला जावं लागेल. ईश्वरी म्हणते की सर प्लीज जाऊ नका, तुम्हाला माहिती आहे ना काय करू शकतात ते, ते काही करू शकतात, त्यामुळे प्लीज तुम्ही बाहेर पडू नका. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर मला माहिती आहे या लोकांना कसं ट्रीट करायचं ते, तू अजिबात घाबरू नको आणि अजिबात इथून गाडीच्या बाहेर पडू नको, समजलं? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर प्लीज मी तुम्हाला सांगते ना, ओ नका नका ऐकू प्लीज यांचं, प्लीज गाडीतच थांबा. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू इथून गाडीच्या बाहेर पडायचं नाही, समजलं? तिथेच थांब, मी बघतो यांचं काय करायचं ते. आता अर्णव आता डॅशिंग हिरोसारखा गाडीच्या बाहेर एंट्री घेतो. ते सगळेजण बघत असतात आणि मग अर्णव हा बाहेर पडल्यानंतर विचारतो की काय, कोणी पाठवले तुला, माझ्या कुठल्या कॉम्पिटिटरने पाठवले की, असं विचारल्यावर ते सगळेजण आता अर्णवकडे रागाने बघत असतात. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की नक्की सांगा काय आहे, कशासाठी आले तुम्ही इकडे? त्यावेळेला आता ते तिन्ही गुंड अर्णवकडे असतात. अर्णव म्हणतो की तुम्हाला कळत नाहीये तुम्ही कोणाशी पंगा घेताय ते, त्यामुळे आता तुम्हाला जर स्वतःला मारायचं म्हणजे स्वतःची वाट लावून घ्यायची असेल तर ठीक आहे, आता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला कोणी पाठवले ते. त्यावेळेला ते गुंड म्हणायला लागतात की आलं ना लक्षात कोणी पाठवलं ते, मग चल आता ढगात जायला तयार राहा. आणि ते आता अर्णवकडे रागाने बघतात आणि अर्णवला ते मारायला समोर येत असतात. ते म्हणतात की आता एक गोष्ट लक्षात ठेव, तू काही आज जिवंत राहणार नाहीस, त्यामुळे तुला आता मरावंच लागेल. त्यावेळेला आता अर्णव हा स्वतःचं ब्लेझर काढून गाडीवर टाकतो आणि नंतर मग स्वतःची हिरोसारखी स्टाईल करत हाताचे जे स्लीव्स असतात ते फोल्ड करून घेत असतो. आता ते दोघंजणही गुंड येतात, अर्णवला मारायला जातात. तेवढ्यातच अर्णव आता त्या दोघांचीही ज्या हॉकी स्टिक असतात ते अगदी गच्च पकडतो आणि गच्च पकडून ते दोघांनाही तो अगदी लांब दूर फेकून देतो. आणि आता अर्णवची ती ताकद पाहून ते दोघंजणही अगदी थक्क होऊन जातात आणि त्या तिघांना अर्णव एकटा भारी पडत असतो. ईश्वरी गाडीतून घाबरलेली असते. ती म्हणते की काय करू मी, गणू बाप्पा प्लीज सरांच्या मदतीला ये. आता दोघंजणही असतात. अर्णवला अर्णवने आता त्या दोघांनाही अगदी घट्ट धरलेलं असतं. ते त्याच्या हातातून ती काठी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अर्णव हा त्यांना काही दाद देत नसतो. ईश्वरी म्हणते की नाही, हे असं व्हायला नको, प्लीज प्लीज गणूबाप्पा काहीतरी कर, माझ्या सरांना वाचव. मी काय केलं हे सगळं, सरप्राईजच्या नावाखाली हे काय सुरू आहे? ती खूप घाबरलेली असते आणि मग म्हणते की नाही, काही झालं तरीही माझ्या अर्णव सरांना काही व्हायला नको, मला खूप भीती वाटते, कोण असतील हे लोक. तेव्हा अर्णव आता त्यांना मारायला सुरुवात करतो. त्यांच्यात मारामारी सुरू होते. त्याच वेळेला आता ईश्वरीच्या डोक्यामध्ये एक प्लॅन सुरू होतो आणि ईश्वरी ही काहीतरी करायला जाणार असते. तेवढ्यातच एक गुंड येतो आणि तो अर्णवला धरण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाकीचे पुढचे दोघे जण असतात ते अर्णवला दबाव आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि तेवढ्यातच ईश्वरी काही करायला जाणार असते. अर्णव हा ओरड ओरडतो आणि जोरात त्यांना मागे खेचतो. त्याच वेळेला आता अर्णवची ताकद त्यांच्या पुढे खूपच जास्त असते आणि त्यामुळे हे सगळं होत असतं. ईश्वरी ती मुद्दामच पोलिसांचा हॉर्न सायरन लावण्याचा प्रयत्न करत असते मोबाईलमधून आणि गाडीची काच ती उघडते, जेणेकरून मोबाईलचा तो आवाज हा खिडकीच्या बाहेर जाईल. तेवढ्यातच आता अर्णव त्या दोघांशी लढत असताना, मारामारी करत असताना मागूनच एक गुंड येतो आणि त्याचं लक्ष अर्णववरती असतं. आता ईश्वरी खूप घाबरलेली असते. ती अर्णव सर प्लीज प्लीज मागे बघा असं ओरडत असते. त्याच वेळेला तो गुंड धावत धावत येतो आणि तो अर्णवच्या डोक्यात असं मा-, मागून काठी घालतो. आता ती काठी घातल्यामुळे त्याला जोरात लागतं आणि तो आई ग असं जोरात कळवळतो. ईश्वरीला ते पाहून खरंच खूप त्रास होतो. ईश्वरी हे बघते आणि म्हणते की सर. तेवढ्यातच अर्णव आता मागे गाडीवर जाऊन धडकतो आणि तिथेच खाली पकड बसतो. ईश्वरी म्हणते की सर काय झालंय तुम्हाला, सर प्लीज उठा ना असं म्हणून आता तो तिला उठवण्याचा प्रयत्न आवाज देत असते. तर तेवढ्यातच ईश्वरीने इथे गाडीच्या म्हणजे सगळेजण हसत असतात आणि हसत असताना म्हणतात की गेलं आता याचं काम आपण तमाम करायचं. तेवढ्यातच मग इथे घरात सगळेजण म्हणत असतात की ईश्वरी आणि अर्णव हे दोघंजणही आता एकमेकांसोबत फार मजा करत असतील ना. तर राकेश विचार करतो की यांचं काय झालं, अजून अजून कसला मेसेज कसा आला नाही, नक्की आतापर्यंत काम संपलं पाहिजे होतं, यांनी काम केलं की नाही केलं, नक्की काय केले काय माहिती, असं राकेश आता मनातच म्हणत असतो. तेव्हा अंजली म्हणते की मामा दोघांचं कसं झालंय ना, म्हणजे दोघं एकमेकांच्या प्रेमात आहेत पण दोघांनाही माहीत नाही. आता अर्णवला तर समजतंय की त्याचं ईश्वरीवर प्रेम आहे, परंतु ईश्वरीलाही कळत नाहीये की म्हणजे अर्णववर तिचं किती प्रेम आहे. पण हे सगळं बघणं किती वेगळं आहे ना, दोघं अगदी नवरा बायकोसारखी वागतायत. आणि मला तर असं वाटतंय ना की आपण जाऊन सांगायला पाहिजे ईश्वरीला की चिंटूचं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे खरंच. आणि मग अर्णवलाही समजत नाहीये की ईश्वरी पण त्याच्यावर किती प्रेम करते. तेव्हा आता हे सगळं झाल्यानंतर रा-, रागाच्या मरातच राजेश तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की किती मूर्ख आहे ध्यान, म्हणजे ना एक ठेवून द्यावीशी वाटते, इतकी वायफळ बडबड कशी करू शकते काय माहिती. त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी हिचे प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा मग मामाला अंजली सांगते की मला वाटतंय ना मामा की आपण हे सगळं त्यांना सांगितलं पाहिजे, म्हणजे ईश्वरी आणि अर्णव यांना एकत्र आणण्याचं काम मात्र आपण केलं पाहिजे. आता माहीत नाही ईश्वरी अर्णवला काय सरप्राईज देणार आहे ते, पण आपण हे सगळं व्यवस्थितपणे केलं पाहिजे. तेव्हा मामा आता म्हणत असतो की हो, म्हणजे दोघांचंही काम अगदी व्यवस्थितपणे होऊन जाईल नाही, आणि त्यांची संसाराची गाडी आणखीनच रुळावर येईल. नाही म्हणजे दोघंही आहेत व्यवस्थित, पण तरी पण. तर इथे ईश्वरीच्या डोक्यात पटकन एक आयडिया आल्यामुळे ती आता तेवढ्यातच सायरन वाजवत असते आणि तो हा हॉर्न पोलिसांचा हॉर्न वाजल्यामुळे आता सगळेजण घाबरलेले असतात. इथे मामा आणि वल्लरी हे दोघंजण एकमेकांकडे बघत असतात, कारण की वल्लरीच्या मनात अजिबातच ते नसतं. तेव्हा आता पटकन अर्णवला ते धरायला जाणार, पोलिसांचा सायरन वाजतो आणि ते घाबरतात. गुंड म्हणतात की अरे बापरे, इथे पोलीस कसे काय आले? जर इथे पोलीस आले तर आपली वाट लागून जाईल, चला चला लवकर चला असं म्हणून आता ते गुंड तिकडून पळून निघून जातात. ईश्वरी आता गाडीच्या बाहेर पडते आणि अर्णवला उठवते. अर्णव सर प्लीज उठा, प्लीज उठा असं ती आता बोलायला लागते. ईश्वरी म्हणते की सर प्लीज उठा ना, काय झालंय तुम्हाला? ती आता खूप रडत असते. गुंड निघून गेलेली असतात. ईश्वरी म्हणते की सर उठा उठा प्लीज उठा, असं तुम्ही झोपू नका, प्लीज उठा सर असं म्हणून ती आता त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की सर थांबा ना, प्लीज उठा ना. तेव्हा आता पटकन जाऊन पाणी घेऊन ती अर्णवच्या डोक्यावरती चेहऱ्यावरती सगळीकडे पाणी घालू लागते, जेणेकरून अर्णवला शुद्ध येईल. आता अर्णवला शुद्ध आलेली असते. ती म्हणते की अर्णव सर तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की अर्णव सर मलाही काही कळत नाहीये की नक्की काय होतंय, प्लीज उठा पण तुम्ही प्लीज उठा असं म्हणून ती आता त्याला उठवत असते. त्यावेळेला आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर म्हणजे मला काहीच कळत नाहीये. तेव्हा त्याच्या डोळ्यावरती पाणी मारते. अर्णव म्हणतो की ठीक आहे मी, don't worry miss Indore, इतकी घाबरू नको. ईश्वरी म्हणते की सर हे काय झालं ना मला खरंच कळत नाहीये, तुम्हाला काही वाटतंय का? तेव्हा अर्णव म्हणतो की हो अगं माझ्या डोक्याला लागलं, परंतु अजूनही कुठे रक्त वगैरे आलेलं नाही, फक्त डोक्याला मार लागलाय, ठीक आहे मी. तेव्हा ईश्वरी आता देवाला हात जोडते आणि म्हणते की गणू बाप्पा तुझे खूप खूप आभार, अर्णव सरांना काहीही झालेलं नाही. तेव्हा मग अर्णव म्हणतो की पण डोक्याकडे मानेकडे खूप दुखतंय. ईश्वरी म्हणते की सर तुम्ही प्लीज गाडीमध्ये बसा, मला खरंच असं वाटतंय की उगाचच आपण आलो, मला खरंच वाईट वाटतंय, हे सगळं असं कसं काय झालं? तेव्हा अर्णव म्हणायला लागतो की मिस इंदोर प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. ती देवाचे आभार मानत असताना तिच्या लक्षात येतं आईने सांगितलेलं होतं की घराबाहेर पडू नका, तरीही तिने ऐकलं नाही. म्हणजे आईला जो संकेत मिळाला होता तो खराच मिळाला होता, मी घराबाहेर पडायलाच नको हवं होतं असं ईश्वरी विचार करते. आता पुढच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर हा जो हल्ला होता तो माझ्यावरती मला लक्षात आलं कोणी घडवून आणला होता, हे सगळं केलं होतं ते म्हणजे त्या राजेशने, त्याने मुद्दाम आपला प्लॅन स्पॉईल करण्यासाठी हे घडवून आणलं होतं. आता हे ऐकल्यावरती ईश्वरीला जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि तिला तेवढाच त्याचा रागही येत असतो. तरी इथे आता वल्लरी ही विचार करते की आता बस झाले हे लुटूपुटूचे खेळ, आता डायरेक्ट ईश्वरी तर अर्णवला नाही, पूर्ण राजे शिर्के कुटुंबासमोरच मला ईश्वरीच्या आईचं जे सत्य आहे ते आणलं पाहिजे. आता फक्त ते दोघंजणच नाही तर पूर्ण कुटुंब, पूर्ण राजे शिर्के कुटुंबासमोर मला हा दणदणीत बॉम्ब फोडावा लागेल आणि जोपर्यंत हे होणार नाही ना तोपर्यंत सगळ्यांच्या मनातून ईश्वरी मात्र कधीच जाणार नाही आणि हे मी आता लवकरात लवकर करणार म्हणजे करणारच असा ती विचार करत असते. अर्णव ईश्वरी घरी येतात तेव्हा मामा आणि सगळे धावत जातात आणि विचारतात की अरे ईश्वरी अर्णव तुम्ही दोघं आलात? तेव्हा मग राकेश अगदी त्यांना मुद्दाम खोड काढत विचारतो की ईश्वरी अर्णव अरे तुम्ही दोघं गेलात त्या हिशोबाने फार लवकर आलात रे, म्हणजे खूप लवकरच तुमचा प्लॅन आटोपलेला दिसतो असं राकेश त्यांना बोलून दाखवतो. त्यामुळे आता राकेशकडे रागानेच अंजली राकेशकडे रागानेच अर्णव आणि ईश्वरी बघत असतात. आता अर्णव नेमका पुढे काय करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.